माझे नाव स्वाती गोकुळ पवार. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजींवर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुलेबद्दल माहिती सांगणार आहे. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. ज्ञानज्योती थोर समाजसेविका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस साली साली सातारा जिल्ह्यातील नायगाव इथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. त्या त्या त्यांचा सावित्रीबाई फुले यांचा विवाह अवघी नवव्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याबरोबर झाला. त्या लग्नाच्या आधी अशिक्षित होत्या. त्या काळात मुलींना शिक्षणाचे प्राधान्य नव्हते. त्या काळात मुली जन्माला आल्या की त्यांना पाप समजले जात होते. ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी पुण्यात भिडेवाडा इथे इथे पहिली मुलींची शाळा काढली. त्या शाळेमध्ये पहिल्या महिला शिक्षिका म्हणून सावित्रीबाईला सावित्रीबाई यांना मान मिळाला. त्या त्या गावातील लोक सावित्रीबाई यांना त्रास देऊ लागले. त्यांच्या अंगावर शेण, दगडफेक, माती गोळा टाकत असे. सावित्रीबाई कधी डगमगल्या नाही. त्यांनी समाजात बालविवाह, बाल बाल बालहत्या, सती, केशोपन याच्यावर यांच्यावर विरोध केला. सा सावित्रीबाई फुले ह्या एक लेखिका व शिक्षिका होत्या. त्यांनी समाजात बा वि विधवा महिला व अनाथ मुलांसाठी अनाथ आश्रम उघडले. अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यामध्ये प्ले प्लेगची साथ जोरात आली आणि त्या त्या आजाराला त्या बळी पडल्या. दहा मार्च अठरा अठराशे सत्त्याण्णव साली त्यांनी जगाला शेवटचा निरोप निरोप घेतला. आ अशा माते साक्षर व्हा, निर्भळ व्हा निर्बळ व्हा असा संदेश त्यांनी महिलांना दिला. त्यांनी महिलांना शिक्षणाचा तिसरा डोळा उघडला. अशा मातेला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.